Lok Sabha निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलकांकडून गनिमी कावा आखण्यात येतोय अशी चर्चा सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातील मराठा आंदोलक प्रत्येक लोकसभा मतदारसंघात किमान अडीचशे ते तीनशे उमेदवार उभे करणार व सत्ताधाऱ्यांना अडचणीत आणणार असा दावा करण्यात येतोय. मात्र या दाव्यात किती दम आहे आणि खरंच एवढे उमेदवार उभे केले तर त्याचं नुकसान भाजपला होईल का, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मनोज जरांगे पाटील व त्यांच्या समर्थक आंदोलकांचा सत्ताधारी महायुतीवर राग स्पष्ट दिसून येतोय. आगामी लोकसभेत भाजपला पाडण्यासाठी हे आंदोलक गनिमी कावा करू बघतायत. भाजपचे उमेदवार पाडण्यासाठी जास्तीत जास्त मराठा तरुणांनी निवडणुकीत उभं राहावं असं आवाहन आंदोलक करत आहेत. मात्र निवडणुकीचं गणित बघता आंदोलकांचा हा गनिमी कावा त्यांच्यावरच उलटण्याची दाट शक्यता आहे. भाजपचं नुकसान करण्यासाठी आंदोलक जास्तीत जास्त मराठ्यांना निवडणुकीत उभे राहण्यासाठी आवाहन करत आहेत खरे, पण याचा फायदा मात्र भाजपलाच होऊ शकतो अशी चिन्ह आहेत. एक सोपं गणित बघायचं झाल्यास प्रत्येक गावातून काही मराठा उमेदवार उभे राहणार, आपापल्या ओळखीतील व कार्यक्षेत्रातील मतं ते खाणार. हे मराठा उमेदवार तीच मतं खाणार जी कधी भाजपला मिळणार नव्हती. आता जी मतं भाजपला मिळणार नव्हती ती मतं स्वाभाविकपणे विरोधकांना मिळाली असती. या परिस्थितीत मराठा उमेदवार विरोधकांची मतं फोडणार म्हणजे याचा फायदा भाजपला होणार हे स्वच्छ आणि स्पष्ट आहे. आता मराठा आंदोलकांचा आणखी एक मुद्दा असा आहे की जास्त उमेदवार देऊन आम्ही निवडणूक आयोगाला बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला भाग पाडू, पण घटनेत तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त उमेदवार झाल्यास निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याचा कुठलाही उल्लेख नाही आहे. हा ती निवडणूक रद्द मात्र केली जाऊ शकते. या परिस्थितीत सुद्धा भाजपलाच फायदा होताना दिसून येतोय. एक गोष्ट तर खरी आहे की मराठा आंदोलकांच्या आवाहनानंतर राज्यातील सर्वच लोकसभा मतदारसंघात एवढ्या मोठ्या प्रमाणावर उमेदवार उभे राहणार नाही. आंदोलकांचा प्रभाव असलेल्या मराठवाड्यात आंदोलकांची ही रणनीती सफल झाली आणि तीनशे चौऱ्याऐंशी पेक्षा जास्त उमेदवार उभे राहिले तर निवडणूक आयोग त्या मतदारसंघातील निवडणूक रद्द करून पुढे ढकलेल. निवडणूक काही महिन्यांनी किंवा वर्षांनी होईल, तोपर्यंत कदाचित मराठा आरक्षणाचा मुद्दा निकाली निघाला असेल. भाजपने या निवडणुकीत बहुमत मिळवलं तर आपसुकच नंतर होणाऱ्या निवडणुकांमध्ये भाजपला फायदा होईल व भाजपचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतील. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातील मराठा आंदोलक जो गनिमी कावा आखत आहे तो खरंच परिणामकारक आहे का, हा मोठा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर आपल्याला नजीकच्या काळात मिळणार आहे.